आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तो उसको बोला कि मैं छोड़ देता हूँ उधर, तो वो छोड़ के आया इधर।
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर नक्कीच आपण बघताय की गेल्या काही दिवसा अगोदरच ह्या अ, ख्रिस्ती फेथ सेंटरच्या माध्यमातून अ, रॅली काढण्यात आलेली होती महानगरपालिकाच्या कार्यालयावरती आणि आता आपण बघताय की इथे एकंदरीत महानगरपालिकाचे अधिकारी इथे सध्या पोहोचलेले आहेत आणि आपण बघताय की ख्रिस्ती समाजाचे जे लोक आहेत तेही इथे सध्या ह्या गेटच्या बाजूला आपल्याला ते बघताना दिसत आहेत. एकंदरीत आर पी आयचे कार्यकर्ताही इथे सध्या जमलेले आहेत. तर थोडक्यात आपण बघताय की एकंदरीत गेल्याच काही दिवसा अगोदर मोठी इथून रॅली काढण्यात आलेली होती महानगरपालिकाच्या कार्यालयावरती, पण नंतर आपण बघताय की आज इथे एकंदरीत पोस्ट फाटासहित एकंदरीत आज महानगरपालिकाचे कार्य जे अधिकारी येथे इथे सध्या पोहोचलेले आहेत. आणि आपण थोडक्यात इथे दिनेश दिनेशजी काय सांगाल, एक दिनेशजी दिनेशजी काय सांगाल, आपण आज इथे एकंदरीत जमलात, काय कारण काय?
आम्ही B M C अधिकाऱ्यांना वारंवार सांगितलं आहे की आम्हाला पंधरा वीस दिवसाची मोलत द्या. आम्हाला बी एम सीने आता आम्ही मोर्चा काढल्यामुळं आणि त्यांनी आम्हाला पटलावर घेतलेलं आहे, त्यांचं खरंच आम्ही अभिनंदन करतो बी एम सीच्या अधिकाऱ्यांचं. पण आम्ही त्यांना वेळ मागतो आहे, कारण आमची बिल्डरशी चर्चा मेसेजद्वारे झालेली आहे. त्यांनी आम्हाला नेक्स्ट वीकमध्ये भेटायची आम्हाला टायमिंग दिला आहे. एकदा बिल्डरशी आमची चर्चा झाली, आमचं ॲग्रीमेंट झालं तर आम्ही स्वतःहून बी एम सीला हे पाणी आणि लाईट तोडण्यासाठी आम्ही लेटर देऊ आणि त्यांनी त्यांची कारवाई करावी. तरी बी आमची बिल्डरशी आमची मीटिंग नाही झाली तरी आम्ही पंधरा दिवसाची मुदत त्यांना मागण्याची आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे की त्यांनी पंधरा दिवस आम्हाला थोडं रिलीफ द्यावं, त्याच्यामुळं आम्हाला सहकार्य करावं. कारण आता गुड फ्रायडेचा सण आहे तीस तारखेला, ईस्टर्न गुड फ्रायडेचा, तर तो बी आपला तो सुरळीत चांगला झाला पाहिजे. कुठल्याही भावनिक दुःख म्हणजे भावना असतात धार्मिक, त्या दुखल्या नाही पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही आमचे सिनियर पी I B आमच्या बाजूनीच आहेत, पण कसं त्यांनाही देखील बी एम सीने प्रोटेक्ट केल्या मागितल्यामुळं त्यांना तो द्यायला आला आहे, ते ते द्यायला आलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही बी एम सीच्या अधिकाऱ्यांना सांगतो आहे की आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य पूर्णपणे करायला तयार आहेत. आम्ही तुमच्याच बाजूने असणार आहेत. आम्ही काय कुठल्या प्रोजेक्टच्या विरोधात नाही, काही नाही, काही नाही.
पण अं, काही BMC चे अधिकारी ऐकायला मागत नाही, त्याचा मतलब आम्हाला काही समजत नाही. पण त्यांना ही तोडायची असेल कारवाई तर आमच्या सर्व लोकांना पोलिसांनी त्या दांड्या काट्या आमच्यासमोर दाखवल्या आहेत, आम्हाला घाबरवलं आहे. पण त्यांनी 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 त्यांचं काम करावं, आमच्यावर लाठीकाठी करावं आणि आतमध्ये जाऊन त्यांनी ती तोडक कारवाई करावी, बस एवढीच.
तर नक्कीच आपण हे बघितलं की एकंदरीत ख्रिस्ती बांधव जे आहेत ते इथे एकंदरीत जमलेले आहेत आणि अ, लाईट आणि पाणी कापण्यासाठी इथे महानगरपालिकाचे कर्मचारी सध्या पोहोचलेले आहेत आणि पंधरा दिवसाची सवलत सध्या हे मागताना आपल्याला दिसत आहेत. आणि आपण बघताय की एकंदरीत एकीकडे निवडणुकीच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत आणि अशामध्ये आज एकंदरीत ह्या ख्रिस्ती बांधवांना अशा वेठीत धरण्यात येत आहे. हाच कुठेतरी प्रश्न ह्या ख्रिस्ती बांधवांमध्ये निर्माण झालेला आहे. थोडक्या दिवसात अ, अ, काही दिवसांनाच गुड फ्रायडे सण हा येत आहे आणि अशामध्ये अ, पाणी आणि लाईटची फार गरज आहे आणि एकंदरीत ही सवलत सध्या मागण्यात येते, पण अजूनही कुठल्याही प्रकारची चर्चा अ, सकारात्मक होताना दिसत नाही आहे. तर नक्कीच काय अ, चर्चा होते याकडेच आता सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. महानगरपालिकाचे अधिकारी सध्या इथे पोहोचलेले आहेत, तर नक्कीच बघावं लागेल की काय एकंदरीत अ, निर्णय आणि तोडगा निघतोय. तर नक्कीच आम्ही थेट तुमच्यापर्यंत या सर्व घडामोडी पोहोचवत आहोत. तर आपण बघताय की महानगरपालिकाचे अधिकारी सध्या इथे पोहोचलेले आहेत आणि थोडक्यात आपण त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत, कारण की घेण्यात येतोय, वेळ मागण्यात येते. अ, तर अशामध्ये आपण बघताय की अ, पंधरा दिवसाचा वेळ का ना दिला जाते, अ, काय कारण आहे, आपण थोडक्यात अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेणार आहोत. एकंदरीत त्यांच्याकडनंही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, सर, क- सर काय सांगाल एकंदरीत पंधरा दिवसाचा त्यांचे अ, वेळ मागतायत, का देण्यात येत नाही?
एक दोन मिनटं थांबा ना, त्यांच्याशी बोलू द्या. ॲक्च्युली काय झालं आहे की आत्ता आपल्याला ही बिल्डिंग आहे सी वन कॅटेगरी. ही बिल्डिंग आहे सी वन म्हणजे अति धोकादायक आहे. त्याच्यामध्ये इथे लोकं राहणं, उद्या काही झालं तर ते महापालिकेवरती, पोलिसांवरती आणि फायर ब्रिगेडवरती येतं. त्यासाठी आपण महापालिकेच्या नियम आणि दिशा धोरणानुसार आपण ते वॉटर आणि कनेक्शन कट करतो. पण आता ईस्टर येतो आहे म्हणून मी आपल्या वरिष्ठांशी बोलतो आहे आणि जो निर्णय होईल तो होऊन जाईल.
तर आपण बघताय की अ, कुठेतरी सणाला लक्षात ठेवून संधी आणि वेळ देण्यात येईल. अ, एकंदरीत वरिष्ठांशी सध्या चर्चा आता सध्या करतायत अधिकारी. आपण बघताय की काय अ, एकंदरीत निर्णय होतोय आणि वेळ सध्या भेटतोय का वाढून, ह्याकडेच आता अ, लक्ष सध्या एकंदरीत लागलेलं आहे. सध्या अ, इथे देण्यात आलेली अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तर नक्कीच अ, गुड फ्रायडेच्या सणाला लक्षात ठेवून कुठेतरी अधिकाऱ्यांनी दहा दिवस वाढवून सध्या दिलेलं आहे. आणि आपण बघता इथे अ, महानगरपालिकाचे कर्मचारी आणि तसंच पोलिसांचा अ, बंदोबस्त आपल्याला इथे दिसतोय. आणि ख्रिस्ती बांधवांच्या सणाला अ, लक्षात ठेवूनच एकंदरीत जो गुड फ्रायडे आहे त्या अ, त्याला लक्षात ठेवून, त्या दिवसाला लक्षात ठेवून कुठेतरी मुदत वाढ वाढवून देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर कुठेतरी अ, ह्या संदर्भात चर्चा केली जाईल, ह्या संदर्भात निर्णय घेतला जाईल. आपण बघता इकडे एकंदरीत तर नक्कीच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत इथे ख्रिस्ती बांधव जे आहेत त्यांच्याकडनं मी जाणून घेणार आहोत आणि एकत्रित अ, थेट रॉनीजी पण आपल्याबरोबर. रॉनीजी, काय सांगाल, मुदत वाढ वाढून देण्यात आलेली आहे काय आणि ही तोडक कारवाई एकत्रित ज्या प्रकारे इथे हे महानगरपालिकाचे अधिकारी पोहोचलेले आहेत, काय सांगाल? एका अ, काही दिवसा अगोदर आपण ही रॅली काढलेली होती, त्याच्यानंतर आज परत महानगरपालिकाचे अधिकारी इथे दिसत आहेत.
रॅली काढलेली, त्यामुळे रॅलीमुळे आम्हाला त्या लोकांनी एरिया सर्टिफिकेट दिला आहे आणि एरिया सर्टिफिकेट दिले असल्यामुळे आम्ही कालच त्यांना BMC अधिकाऱ्यांना काल भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं पण की आता आम्ही आमच्या हातात काय नाही. आणि ऑल ऑफ अ सडन आज सकाळी परत आले, बी एम सीची टीम, पोलीस बंदोबस्त घेऊन आलो आणि त्यांना आम्ही हेच रिक्वेस्ट केलं की आमचा सण चालू आहे आणि ईस्टरपर्यंत आम्हाला पुढचे दहा दिवसची मदत द्या. आमच्या बिल्डरशी बोलणं झालं आहे आणि बिल्डरनी पण रिप्लाय दिला, तर त्वरित लवकर आम्हाला बोलणार. त्या त्यासाठी आम्ही यांना रिक्वेस्ट करत होतो की तोपर्यंत मी प्लीज थांबा आणि काही कारवाई करू नका. आम्ही स्वतः तुमच्या हातात ही बिल्डिंग देणार तोडायला, वन्स आम्हाला सगळ्या हातात मिळेल तर. अजून BMC बोलतात की तुम्ही एक आता एक रिक्वेस्ट लेटर द्या आणि आम्ही त्या हिशोबाने आम्ही बघू किती तुम्हाला मुदत देऊ शकतो. पण हे काही काय असं वाटतं की काहीतरी BMC प्रेशरमध्ये कळत आहेत, हे तर मला कळेना, कारण एवढे दिवस चांगले बोलत आणि ऑल ऑफ सडन आता सड सडनली आज आलेत आणि आम्हाला तोडायची धमकी देत आहेत.
दिनेशजी, काय सांगाल, आंदोलन केल्यानंतर, रॅली काढल्यानंतर आज महानगरपालिकेचे अधिकारी इथे दिसत आहेत, कशा प्रकारची पुढची भूमिका असेल, वेळ देण्यात आलेला आहे का?
हे पहा, आम्हाला पटलावर घेतच नव्हते आणि आम्हाला जे एरिया सर्टिफिकेट आहे ते देत नव्हते, म्हणून आम्हाला मोर्चा काढावा लागला आणि ते मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला एरिया सर्टिफिकेट मिळालं आहे. पण आम्हाला मिळालं असलं तरी बी आम्हाला पालिकेने आणि पोलिसांनी आम्ही बरोबर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं तर नक्की.
तर आपण बघितलं की आता काही अ, दिवसाची मुदत वाढ वाढून देण्यात येत आहे आणि पत्र आता सध्या महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना इथे ह्या चर्चा अ, जे कमिटीचे मेंबर आहेत त्यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि नक्कीच अ, एन गुड फ्रायडेचा सण येऊन ठेपलेला आहे आणि अशामध्ये आपण बघताय की महानगरपालिकाच्या अ, कर्म जे अधिकारी आहेत जे इकडे येऊन एकत्रित पाणी आणि लाईट कापण्यासाठी ते इथे पोहोचलेले होते, पण नक्कीच चर्चा ज्या लोक आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून कुठेतरी चर्चा सध्या इथे करण्यात आलेली आणि आता कुठेतरी एकत्रित पत्र देण्यानंतर कशा प्रकारे मुदत वाढ करून भेटते ह्याकडे आता सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. तर आपण बघताय की ख्रिस्ती समाजाचे जे बांधव आहेत ते इथे सध्या पोहोचलेले आहेत आणि थेट एकत्रित बाहेरही आपण बघितलं तर तर नक्कीच आपण बघताय इथे पत्र सध्या तयार करण्यात आलेलं आहे. तर आपण अ, इथे हे सध्या पत्र आपण बघतोय की एकत्रित दिनेशजी पत्र जरा दाखवाल काय? अ, हे अ, हे पत पत्र सध्या तयार करण्यात आलेलं आहे. हे पत्र कशा संदर्भात आहे?
काय विषयच आहे काय?
त्यांना आम्ही वेळ मागितली आहे.
रिक्वेस्ट मागे रिक्वेस्ट मागे.
रिक्वेस्ट लेटर आहे आमचं, तात्पुरतं आम्ही दिलेलं आहे त्यांना.
हां, किती दिवसाची मुदत मागितली आपण?
त्याच्यामध्ये त्यांनी तीन दिवसात सांगितले, पण आम्ही कमीत कमी दहा ते बारा दिवसाची आम्ही मागितली आहे.
हां, काय वाटतं, देतील का?
त्याच्यामध्ये हो, बघू, प्रयत्न चालू आहेत आमचे.
हं. नक्की. तर आपण बघताय की आता अधिकाऱ्यांना हे लेटर सध्या अ, त्यांच्या अ, अधिकाऱ्यांच्या हातात देण्यात येत आहे.
BMC साहेब द्या त्यांना द्या.
आपण अ, थेट अ, बघतोय की हे पत्र सध्या देण्यात येत आहे आणि मुदतवाढ सध्या इथे या पत्राच्याद्वारे मागे मागण्यात आलेली आहे, कारण की गुड फ्रायडे हा सण येतोय आणि अशामध्ये कुठेतरी ही मुदतवाढ अ, महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून इथे हे पत्राच्या माध्यमातून.
नाही, पण ग्रँट बिंट कशाला लिहिलं तुम्ही? ते तुम्हाला सांगितलं होतं ना की इस्टरचंच मेन्शन करा तू हे विथ the builder वगैरे.
आणि ईस्टर ईस्टर सेलिब्रेशन.
लिहिलं ना, व्हेरी सून.
नाही, पण ते हे द्यायचंच नव्हतं ना तुम्ही. फक्त तुम्ही दहा, नाही नाही, पण ते
त्यांना लिहिलं त्यामध्ये आता.
पण आमची चर्चा चालूच आहे ना त्यांच्याबरोबर.
दहा, अहो हो, पण तो तुमचा सेपरेट इश्यू साहेब बोलले ना तुम्हाला.
तो तुमचा प्रायव्हेट इश्यू आहे.
आता आम्ही जे हे एक्सटेन्शन दिलंय ते धार्मिक बेसवर दिलंय
हा, धार्मिक.
मग ते ठीक आहे, लिहिलं
ते भले.
मग लिहिलं ना मी, हे काय रिक्वेस्ट गोष्ट टू काइंडली allow
त्यामध्ये आता खाली
अहो, पण ते ते नंतर लिहिलं ना तुम्ही.
ten days.
पहिलं मुळात
हे फर्स्ट आहे ना, हे
फर्स्ट आपली सुरुवात आहे
अहो,
फर्स्ट आहे ना, हे काय?
ना.
गुड फ्रायडे पहिले पहिले Good Friday.
हे पहिलं काय केलं? To settle the matter with the builder ही पहिली वाक्य आणि त्याच्यानंतर तुमचं आहे we our festive season.
हा हा, मग आता सर वर सब्जेक्ट काय बघा ना, सब्जेक्ट काय लिहिलं मी बघा
मग
घ्या, समजून घ्या हो पेडणेकर साहेब,
ना, ग्रँट
Subject बघा साहेब, subject.
असं नाही ना, तुम्हाला क्लिअर साहेबांनी
घ्या घ्या.
सब्जेक्ट मेन असतं ना.
सांगितलं ना.
Grant of ten days to grant ten days. त्याच्यामध्ये मजकूर नंतर.
We R हे काय, वी आर काय
मजकूर लिहिला त्यामध्ये, विषय तोच आहे ना.
We R
We are already in talks with the builder and very soon we will come to a conclusion on this matter. Till then, we request you to kindly consider our case.
आणि ते लिहिलंच नाही तुम्ही. मीन वाईल काय मिस पण झालं तर नाही नाही
ते तुमच्याकडे दिलेलंच आहे ना आपण.
हा हा नाही, द्या, द्या,
नाही, आम्हाला नाही, ते
हा, बरोबर,
नाही, द्या, द्या, द्या,
ह्याच्यावर नाही ना.
दोन मिनिट द्या.
द्या, द्या साहेब, द्या.
मीन वाईल काय मिसहॅप झालं तर आम्ही खालची हा
Meanwhile, anything, हा, we take the response. बरोबर बरोबर.
Acknowledgement.
तुम्ही द्याल ना. नाही, तुम्ही डिस्पॅचला करा, मला हे नाहीये सही करायला आम्हाला. तुम्ही हे डिस्पॅच मध्ये करा एक कॉपी आणि खाली त्याची डी- तुम्ही अक्नॉलेजमेंट घ्या ना.
ठीक आहे, चालेल. BMC ठीक आहे, ठीक आहे, चालेल काय.
हा.